Good morning everyone, welcome back to new vlog. तर कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, काल गुढीपाडवा होता, तर ते सेलिब्रेशन झालं आणि आज अ, काही विशेष नाही. विहान आणि जे छोटा बेबी आहे ते सकाळी खूप लवकर उठले होते, त्याच्यामुळे आता दोघेही झोपी गेलेत. मग आमचे घरातलं अ, काम वगैरे आवरायला चालू आहे. अ, चला मग आज बघूया आजचा दिवस कसा असणार आहे आपला. चला आतमध्ये ये, कम इनसाइड. अरे बाबा काय मामाकडे बाबा कार, ये किसकी कार है? सी ये चला आत ये. चिवचे बर्थडे गिफ्ट आहे ना, इथे सगळे बर्थडे गिफ्ट आहेत चिवचे. So many dresses, teddy bear, blocks, cycle आणि काय काय चिवला आणलेलं आपण नंतर ओपन करू. ही एक सायकल कोणी आणली आहे? विहान. काय खातो? विहानला चिरमुरे दिले होते प्लेटमध्ये खाण्यासाठी, पण त्याचं काही वेगळंच चाललं होतं. त्याने प्लेट पूर्ण खाली सांडली आणि त्याच्यानंतर खालचं उचलून एक एक खात होता. तुमचंही लहान बाळ असंच करतं का? मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की यांना खाली पडलेला जास्त खाण्यात इंटरेस्ट असतो, खायच्या वस्तू सोडून बाकी दुसरं खाण्यातसुद्धा जास्त इंटरेस्ट असतो. तर आमचंही तेच चालू होतं. त्याच्यानंतर आणखी परिदिदी, विराजदादा, अधिरा वगैरे सगळे आले होते आणि सगळे असलं की मग विहानला खूप मजा येते. त्याला खूप त्याला खूप आवडतं सगळेजण असलं की, कारण की लहान मुलांना लहान मुलंच खूप आवडतात खेळायसाठी. मग इथे त्यांचं काय ब्लॉग्स वगैरे बनवायचे चालू होतं, खेळ चालू होता. थोड्याशा या कॅमेऱ्याला शाय आहेत. पहिल्यांदा मी रेकॉर्ड केलं तेव्हा त्यांनी पाहिलं की मी रेकॉर्ड करते, तर त्यांनी लगेच खेळायचं थांबवलं. त्याच्यानंतर मी त्यांना न समजता थोडाफार व्हिडिओ रेकॉर्ड केला. तरी तिकडे त्यांचा खेळ चालू होता आणि विहान काय सगळ्या घरातून इकडून तिकडून पळत होता. विहान काय व्लॉगमध्ये यायला तयारच नव्हता. तुम्हाला व्लॉगमध्ये दिसतच असेल की तो कसा इकडून तिकडून पळतोय आणि त्याला एवढे सगळे छोटे छोटे मुलं बघून खूप आनंद झाला होता, त्यामुळे तो त्यांच्यातच बिझी झाला होता. आणि आम्हीसुद्धा गप्पा मारत वगैरे बसलो होतो. म्हटलं यांचा खेळ चालू आहे तेवढाच आम्हालासुद्धा विश्रांती मिळेल कामातून. मग इकडे त्यांनी मस्त असा टॉवर बनवला होता ब्लॉकचा. आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला तर माहिती आहे, पाच सहा वाजता विहानचा हा प्ले टाईम असतो. त्याला मस्त असं मोकळ्या रानात पळायला आवडतं. पुण्यात होतं तेव्हा तो गार्डनमध्ये पळायचा आणि इथे गावी आलो तर मातीत पळतोय. तर त्याला खाली खेळायचं होतं, मग त्याचं त्याला थोडंसं खाऊ चारला, त्याला शूज वगैरे घातलं, त्याला रेडी केलं आणि म्हटलं जा आता तू थोडंसं खेळून ये. मी आपल्या मागे बसून व्हिडिओ रेकॉर्ड करत होते, त्याचं लक्ष तिकडे आजीकडेच होतं. तर त्या दोघांच्या काहीतरी गप्पा चालू होत्या आणि विहान इथं आमच्या घरासमोरच एकदम मोठा रोड असल्यामुळे येण्या जाणाऱ्या गाड्यांकडे बघ बघण्यात बिझी होता. म्हणजे ठीक आहे तेवढंसं त्याला पण चेंज, कारण की रोज रोज तेच नको वाटतं, तर रोज रोज तिथेच घरात खेळायचं, त्यांनाही वाटते काहीतरी वेगळं असावं, म्हणून थोडा वेळ तरी तासभर त्याला मी बाहेर घेऊनच जाते. काय खातो काय खातो? कुरकुरे. हम्म, आवडलं तुला? तू फर्स्ट टाइम खाल्लं ना? हे घे, चल घे.
One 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 at a time, one at a time, Chiu. Yes.
विहानला इथे कुरकुऱ्याची चांगली चव लागली होती. मोस्टली तर तो जास्त जास्त सॉल्टी खातो, त्याच्यावर तर काही खात नाही, म्हणजे स्पायसी वगैरे नाही खात. पण हे थोडंसं अगदी नॉर्मल स्पायसी होतं आणि ते त्याला खूप आवडलं होतं. तर त्यानं ते बसून बराच वेळ झाला तो खात होता, पण मी थोडासाच व्हिडिओ रेकॉर्ड केला. जवळजवळ एक स्टिक्स होत्या अशा छोट्याशा, त्यांनी दहा बारा स्टिक्स तरी खाल्ल्याच असतील. त्याच्यानंतर आमच्याकडे संध्याकाळ झाली आणि अचानक लाईट गेली, कारण की पावसाचं खूप वातावरण झालं होतं, वारंही खूप सुटलं होतं, त्यामुळे लाईट गेली. तरी त्या अंधारात आम्ही विहानला मोबाईल लावून दिला होता. म्हटलं मोबाईल बघ, कारण की लाईट गेली कुठेतरी जाऊन पडणार वगैरे, त्याच्यापेक्षा पाच मिनटं एका ठिकाणी बस तेवढ्यात मग लाईट येईल. आणि आज आमच्यात निकिताताई आणि सौरभजी यांची ॲनिव्हर्सरी होती. मी सकाळी ब्लॉगमध्ये सांगायचं विसरून गेले. तर त्यांची ॲनिव्हर्सरी आता सेलिब्रेट करायची होती. मग त्यांच्या घरचे सगळे आले होते. तर इथं केक वगैरे आणला होता आणि मग म्हटलं चला काही लोक फोटो काढा, मी तर माझा ब्लॉगच रेकॉर्ड करणार आहे, कारण की माझ्या प्रेक्षकांना म्हणा, ऑडियन्सला म्हणा म्हणा किंवा यूट्यूब फॅमिली फॅमिलीला म्हणा, त्यांना काय चालू आहे बघण्याची खूप उत्सुकता असते.
Adira.
म्हटलं हे पण त्यांच्यासोबत शेअर करावं. तर त्यांची
आता आधीरा दिसतच नाही की आता कसं करायचं? तू दिसत नाही की हा प्रॉब्लेम आहे.
आले होते आणि छोटी छोटी चिल्ली पिल्ली पण होती. मग इकडे ओवाळण्याचा वगैरे कार्यक्रम चालू झाला. सगळ्यांनी एक एक करून ओवाळून घेतलं आणि म्हटलं आता केक कट करू. आणि सांगायचं असं की छोटा बेबी आणि विहान झोपला होता, त्यामुळे विहान तर कुठल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच नाही.
नाहीये.
त्याच्यानंतर आईनी पण ओवाळलं. तर ओवा ओवाळताना आमच्याकडे कपाळाला किंवा डोळ्याला अंगठी वगैरे लावतात, तर त्याच्यावरून चालू होतं की कोण कशी अंगठी लावते किंवा कशी लावायला पाहिजे. तर मग ते क ते सांगत होते की अशी लावा तशी लावा, पण म्हटलं ठीक आहे, प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते. तुमच्याकडे ओवाळताना अंगठी कशी लावतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यानंतर काजलताईंनी पण ओवाळलं आणि सगळ्यात लास्टला मी सुद्धा ओवाळून घेतलं. आणि इथं मी पण ओवाळून घेतलं.
पटकन असं.
विहान अजून पण काही उठला नव्हता आणि केक वगैरे आम्ही कट केला आणि त्याच्यानंतर पाचच मिनिटात विहान उठून बसला. म्हटलं आता जाऊ द्या, विहान राहिला व्लॉगमध्ये यायचा आणि फोटोमध्ये पण विहान काही आलाच नाही. म्हटलं ठीक आहे. त्याच्यानंतर ओवाळून वगैरे झालं.
झाला.
झाली की आता? हां.
पकडा.
ही राहिली सुषमा.
त्याला त्याला ते हे लागलं पुढे, क्रीम लागली त्याला.
काळी पेटी आहे की दुसरे काय आणखी एक ते वरती बघा
आणि त्यात
नाही लागते.
फ्रीजवर.
राहू दे, दुसरा आहे, दुसरा लावू.
काय करायचा उपयोग तर काय करायचा आता?
लाव दोन्ही बी लाव, हा. नाही, हे खराब झाले त्याला.
नाही.
निकित निकिताची आहे. उद्या बघायला मिळेल तुम्हाला.
Happy birthday, Michael.
Cake चाकू कुठे आहे?
नाही
Happy anniversary.
<laughs> फोटो काढा, फोटो काढा बाप्पा. Anniversary Celebration झालं, केक कट केला, एकमेकांना केक वगैरे चारला, आम्ही सगळ्यांनी सुद्धा केक वगैरे चारला. आणि इथं अधिराचं काही वेगळंच चालू होतं, लुडबुड लुडबुड. तिला असं वाटत होतं की तिचाच बड्डे आहे, पण ठीक आहे. त्याच्यानंतर मग केक वगैरे चारून झाल्यानंतर पुढचा पार्ट म्हणजे पुढचा जो व्हिडिओ आहे तो पाहण्यासारखा आहे, कारण की यांची टेन्थ ॲनिव्हर्सरी होती, त्याच्यासाठी सौरभ भाऊजींनी निकितांसाठी गिफ्ट आणलं होतं. तर हे गिफ्ट काय आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर गिफ्टमध्ये त्यांनी त्यांच्यासाठी एक छानशी अशी रिंग आणली होती, ज्याच्यावरती त्यांचं नेमचं यशसुद्धा काढून आणलं होतं. तर असं होतं त्यांचं ॲनिव्हर्सरी गिफ्ट. त्यांना गिफ्ट खूप आवडलं आणि ॲनिव्हर्सरीसुद्धा खूप छान सेलिब्रेट झाली. तर असा होता आजचा आपला व्लॉग. आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तर
त्यालाच घेतली.
अच्छा.
बरोबर माप लागलं, बरोबर माप लागलं.
हम्म.
त्या दिवशी
छान आहे.
ते मला काहीतरी टाकतो तुझा.
केक कट आता का तिने केला कट?
ते मला कुणाला घालायचे सांगा, मला फोटो दाखवा नुसतं. माप देतो बरोबर.
कुणाच्यात नाही.